नमस्कार, मी Ganesh Awari, MH Marathi मध्ये आपण सर्वांचं स्वागत करतो. मी आता आलोय आपल्या तालुक्यात कोतूळ ग्रामपंचायत परिसरामध्ये आता या ठिकाणी मी उभा आहे आणि आज कोतूळ गाव संपूर्ण बंद ठेवण्यात आलेलं आहे. याचं कारण एकच आहे, दोन दिवसांपूर्वी कोतूळमधील विजय देशमुख असतील, सीताराम पाटील देशमुख असतील, धनंजय देशमुख असेल, शंकर घोलप असेल यांच्यावरती कोतूळ ग्रामपंचायतचे जे काही ग्राम विकास अधिकारी शरद वावीकर आहे यांच्यावरती विजय देशमुख आणि यांचे जे काही सहकारी आहेत त्यांनी अरेरावीची भाषा धमकी केल्याप्रकरणी अकोले पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे आणि आज कडकडीत गाव या ठिकाणी बंद करण्यात आलेला आहे. मात्र याही पूर्वी गेल्या अनेक महिन्यांपासून या गावामध्ये गटागटांमध्ये वाद, त्याच्यानंतर जे काही ग्रामसभा या ठिकाणी झालेल्या आहेत या ग्रामसभेमध्ये देखील जे काही ग्रामसभा झाल्या त्या देखील फक्त कागदावरती घेण्यात आलेल्या आहेत आणि असे अनेक प्रकार या ठिकाणी घडत गेलेले आहेत आणि चौकशी समिती देखील या ठिकाणी बसली होती आणि अनेक चौकशा झाल्यात. मात्र पुढे काय झालं, ट्रस्टी बाबतही मोठा वाद या ठिकाणी झाला, त्याचं पुढे काय झालं हे कोणालाही समजू शकलं नाही. मात्र जे काही दोन दिवसापूर्वी जी काही घटना घडली त्यामुळे आता हे गाव बंद ठेवण्यात आले. माझ्याबरोबर बोलण्यासाठी स्वतः विजय देशमुख आहे. एकेकाळी कोतूळ गाव एकदम शांत म्हणून ओळखला जायचा आणि त्याच कोतूळमध्ये मोठी हिंसा पाहायला मिळते, मोठे शाब्दिक चकमक पाहायला मिळते, रटरट पाहायला मिळते. नेमकी काय समजायचं?
अतिशय बावीसशे वर्षाची परंपरा आणि संस्कार असणारं आमचं हे गाव, राजकीय मतभेद असले तरी एक ठराविक मर्यादेच्या पुढं कोणी जाऊन काही कधी इथं उद्रेक झाला नाही. परंतु गेल्या दोन तीन वर्षामध्ये काही अपघाताने सत्तेवर आलेले लोक आमदारांच्या पाठिंब्याने ग्राम आपल्या ग्रामपंचायतचे किंवा सरकारचे जे कामं आहेत त्या कामाच्या ठेकेदारांना विठीस धरणं, गावातल्या ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून, ग्रामसेवकाच्या माध्यमातून गावातल्या लोकांची अडवणूक करणं, अशा प्रकारचं काम सातत्याने चालत होतं. बारा तेरा ग्रामसभेंच्या गा ग्रामसभा या खोट्या दाखवल्या, त्याचं खोटं प्रोसिडिंग लिहिलं आणि हे सगळ्या सगळ्या गटांच्या आमच्या लक्षात आल्यावर सीताराम पाटील, सयाजीराव, आम्ही सगळे लोक एकत्र येऊन कुठंतरी चुकीची प्रथा पडते, तिला पायबंद घातला पाहिजे म्हणून एकत्र येऊन आम्ही त्या ग्रामपंचायत दुरुस्त करण्याचा प्रयत्न केला. आम्ही दोन तीन ग्रामसभा घेतल्या, मागचं प्रोसिडिंग खोटं ठरवलं, परंतु बीडीओकडे गेलो, सीओकडे गेलो, दोन महिने आम्ही पाठपुरावा केल्यानंतर सुद्धा दोन दोन महिने जर ग्रामसभेचं प्रोसिडिंग लिहिलं जात नाही, गावाने जे ठराव केले त्याचे त्याच्या नकला मिळत नाही आणि त्या मागायला गेल्यावर जर उद्धटपणाने वर्तन करणार तर रागाच्या भरामध्ये काम काढून घेण्यासाठी आम्ही काहीतरी त्याला थोडंसं बोललो, बोललो नाही असं नाही, परंतु त्याच्या मागे काय त्याच्या जीविताला धोका निर्माण करायचा एवढा मोठा माणूस नाही आहे की विजय देशमुख आणि सीताराम पाटील यांनी त्याच्या जीविताला धोका निर्माण करावा, परंतु तो तो काम हाताशी घेतलेलं, त्याला सरकारने बजावलेलं ग्रामपंचायतचं काम बजावित नाही, ते काम काढण्यासाठी रागाच्या भरामध्ये आम्ही त्याला बोललोय. आम्हाला जर एखादी कृती करायची असली तर आम्ही अगोदर सांगून कशाला करू, आम्हाला अगोदर कशी केली असते, आमचा हेतू जर तो असता तर.
आपण बघतो तर सरकारमध्ये ज्या वेळेला आता शेतकरी आंदोलन आहे, काय सरकार काय गोळ्या घालण्यासाठी नसतं, परंतु मॉब हिंसक झाला तर त्याला गोळ्या घालतात, लाठीचार्ज करतात. इथं पण आम्हाला राग आला, त्यांचं काम त्यांनी व्यवस्थित करावं. मी पण तीस वर्ष प्रशासन चालवलेलं आहे, त्याला बोललो त्याच्या काही जीविताला धोका निर्माण करायचा, खोट्या फिर्यादी दाखल करून करतोय, यातून पळून जातो, महिन्यातून चार दिवस इथं येतो, एक एक तास बसतो, वावीला राहतो, हेडक्वार्टरला राहत नाही. हे बोललोय मी, जे बोललोय ते बाकीचं काही त्याच्यामध्ये आलेलं नाही. जेवढं बाकीचं बोललोय त्याला कटछाट करून ते विहीर फिरवतात, पोलीस स्टेशनला देत आहेत, पोलीस तपास करतील, कायद्याने काय जे नियमाने असेल ते आम्ही त्याला सामोरं जाऊ. परंतु चुकीच्या प्रथा पाडून कर्तव्यापासून बाजूला सरून कोणाचं तरी ऐकून आणि ग्रामपंचायतमध्ये भ्रष्टाचार करायचा, त्याचे पैसे वर द्यायचे, मग वरिष्ठ काही करीत नाही. दोन दोन महिने आम्ही हेलपाटे मारतो, सगळे गावकरी, बीडीओकडे जातो, याच्याकडे जातो, कोणीच काही करीत नाही. मग काय मनमानी झाली काही? लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये कायद्याचं राज्य आहे. त्या कायद्याच्या राज्याने जर कायद्याचं राज्य चालत नसेल तर लोकांना प्रसंगी कायदा हातात घेऊन ते राज्य कायद्याप्रमाणे चालवावं लागेल. त्या भूमिकेत आम्ही आता कोतुळ गावकरी आहोत. त्याच्यामुळं इथं काहीतरी वेगळं चाललंय असं काही नाही, आम्ही कायद्याची अंमलबजावणी करायला लागलो.
काही वेळापूर्वी तुमच्या या ठिकाणी भाषण झालेलं आहे, त्याच्यामध्ये देखील अनेक चुकीच्या पद्धतीने शब्द तुमच्याकडून वापरले गेले आणि कुठेतरी चेतावणी दिल्यासारखं, म्हणजे अजून हिंसा वाढेल असं वाटत नाही तुम्हाला? कुठेतरी थांबलं पाहिजे आता.
कसं आहे की काही लोक लातो के भूत बातो से नाही मानते. अनेक वेळा तीस वर्षामध्ये मी कुठं असं आक्षेपार्ह भाषणं केलेले नाही, आक्षेपार्ह कोणाला बोललेलं पण नाही. किंवा आतापर्यंत मी तालुक्यात आलो आणि मी तालुक्यात ज्या ज्या वेळेला बोलतोय त्या वेळेला मी मुद्दे सुद्धा आणि मांडणी करणारा माणूस आहे. परंतु काही लोक आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करून आम्हाला जेलमध्ये घालायची भाषा करीत असतील, कोणाला तरी पाठीशी घालून कुठंतरी काही करीत असतील, गावात वेगळ्या वेगळ्या पद्धतीने करीत असतील. आमचा सभेमध्ये तालुक्याचे सगळे लोक आहेत, तिथं आम्हाला लबाड म्हणतायत, तर हे तालुक्यातले हे बाकीचे सगळे पदाधिकारी तालुक्याचे अस्मिता जपणारे हे सगळे स्टेजवर होते, त्यांना काही लाजा नाही वाटले. चांगल्या माणसांना वाईट बोलतात, हे पोरांना हुसकून द्यावं स्टेजवरून खाली. आणि मग जशाच तसं उत्तर दिल्यावरच जर तुम्ही दुरुस्त होणार असेल तर ती भाषा समय सूचित आहे आणि ती व्यवहाराला धरून आहे असं मला वाटतं.
आणि म्हणजे साहेब, जे काही तालुक्याचे लोकप्रतिनिधी आहे, तुमचा गावांतर्गतला हा वाद आहे, कुठेतरी लोकप्रतिनिधी प्रतिनिधी जे आहेत त्यांना देखील टार्गेट तुमच्याकडून केलं जाते. वारंवार मागच्या सभेमध्ये झाले, पण आज प्रचंड प्रमाणामध्ये करण्यात आले. नेमकी याचं कारण मुख्य काय, कुठे नेमकी काय समजत
या लोकां ह्या लोकांना हाताशी धरून तो या सगळ्या ठेकेदारांना वेठीस धरण्याचं काम त्यांच्याकडून होतंय. गावामध्ये चुकीच्या प्रवृत्तीला पाठीशी घालून या लोकांना, चुकीच्या प्रवृत्तीच्या लोकांना पाठबळ देऊन गावाची शांतता बिघडवण्याचं, गावाचे विकास कामं रखडवण्याचं हे सगळं काम आमदारांकडून होतंय. आमदारांचं हे काम नाही. आमदारांचं काम समाज सुस्थित शांत राहणं. समा आपण आमदाराचे तालुक्यातले अनेक कार्यक्रम पाहिले, समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशीच आतापर्यंत त्यांची भूमिका राहिली. गावागावामध्ये भांडणं लागतील आणि अशाच प्रकारची त्यांची सर्वसमावेशक भूमिकाच नाहीये आणि ती लोकांसमोर आणली पाहिजे या हिशोबाने आम्ही आमदारांची बाजू जनतेसमोर मांडली, त्याच्यामध्ये काही वावगं नाही.
नाही? शेवटचा प्रश्न आहे, जे झालंय ते आतापर्यंत झालंय, कोतुळमध्ये सर्वसामान्य कोतुळकरांना शांतता हवी आहे, यासाठी तुम्ही एक पाऊल पुढे यायला तयार आहे?
शंभर टक्के हे जे आम्ही जे सगळ्या ज्या कृती करतोय हे गावात शांतता निर्माण व्हावी, गावाच्या विकासाची कामं जलद गतीने व्हावेत, सगळ्या समाजामध्ये सामंजस्य राहावं, आमदारांनी चुकीच्या पद्धतीने कामं करू नये आणि प्रशासनातल्या लोकांनी पण असे अशा पद्धतीने वागू नये, पगार घेऊन कामं करायचे नाही, वरिष्ठांनी त्याची दखल घ्यायची नाही, सीओ पर्यंत जायचं, मग जायचं कोणापर्यंत, करायचं काय गावातल्या लोकांनी, कायदा हातात नाही घ्यायचं. सरकार का गोळीबार करतं, का लाठीचार्ज करतं? म्हणजे तुम्ही म्हणता मॉब व्हायलन्स झाला म्हणून तुम्हाला गावात ज्यांनी कारभारी केलंय त्यांच्यावर तुम्ही गोळीबार करता, त्यांच्यावर लाठीचार्ज, आता दिल्लीच्या शेतकऱ्यांवर तुम्ही गोळ्या झाडताय. मग आम्ही जर आमचा ग्रामसेवक नीट वागत नसेल तर त्याला कायद्याने आणण्यासाठी बोललो हे तर काय, मग तुम्हाला सरकारला फाशी द्यावं लागेल, मंत्र्यांना सुद्धा. जर आम्ही बोललेली जर एवढी हिंसा घडत असेल तर शेतकऱ्यांवर गोळ्या झाडणाऱ्यांचं काय करायचं? त्यांना पोलिसांना कायदे नाही का? त्यांना आयपीसी नाही का? त्यांना क्रिमिनल प्रोसिजर कोड नाही का? आमदार सांगतो पोलिसांना गुन्हे दाखल करा आमच्यावर, मग तुमचं काय चालू आहे? तुम्ही किती लोकांना मारलं, तुम्ही किती लोकांशी बोलले वाकडं तिकडं, त्यांच्यावर तुमच्यावर किती गुन्हे दाखल झाले आतापर्यंत? हा नाही का आम्हाला प्रश्न विचारला? आम्ही या देशाचे नागरिक नाही का? आम्ही पाकिस्तानमधून आलोय का? म्हणून आम्ही बोलतो, आम्ही आमचा हक्क घटनेने दिलेला बजावतो.
या ठिकाणी सीताराम पाटील देशमुख आहेत, त्यांच्या विरुद्ध देखील गुन्हा दाखल झालाय. मला एक सांगा, तुम्ही देखील अरेरावीची भाषा केली आतमध्ये?
खरं तर मी घरी होतो आणि तो जो ठराव मागची मिटिंग झाली त्या ठराव तो ठराव मीच मांडलेला होता. तो ठराव मी मांडल्यामुळं त्या यांचा धनू त्यांनी मला फोन केला आणि शंकरनी फोन केला तर बुवा तुम्ही इकडे या, हा ग्रामसेवक काही ठराव देत नाही. तर मी त्याला म्हटलं बाबा अरे हा ठराव झालेला आहे, मग ठराव झालेला आहे तर तू देऊन टाक, कशाला उगाच हे करीत बसतो. तर तो काय उडाउडीचे उत्तर द्यायला लागला. मग तुम्ही उतारेच आणा, तुम्ही अमकच आणा, ते हेच आणा, ते शेजाऱ्याचाच उतारा आणा. त्यांनी फक्त इनिशी द्यायची विषय कट होतो त्याचा. त्यांनी बाकी खोलीत जायचं काही कारण नाही. तिकडे ते उतारे पहा, नाही तर जमीन पहा, नाही तर जागा पहा. शेजारी त्याला विरोध करतील, कोणाला काय करायचं ते करतील. त्यांनी ह्या भानगडीत पडायला नको. मी तर शांत आणि ग्रामसभेनं मंजूर केला आणि मी तिथं शांत बसेल होतो.
ग्रामसभेने मंजूर केलं.
मी तर त्याला काही शब्दांनी बोलेल नाही आणि त्या बाईकमध्ये येईल, मी तर काही त्याला बोललो नाही, काही त्याचा विषय बी घेतला नाही. पहिल्या नंबरला माझं नाव आहे, माझे उपाध्यक्ष सीताराम पाटील देशमुख आणि यांनी अरेरावीची हे केली. म्हणजे किती खोटं काम आहे ते. याचं कारण असं का मी याच्यापूर्वी शिवणला मी स्वतः जाऊन पत्र दिले, डिप्युटी शिवण शिवणची माझी भेटच झाली नाही, तर डिप्युटी शिवाला मी पत्र देऊन आलो. त्याच्यानंतर बीडीओला मी दोन तीन पत्र दिले. आमच्या ग्रामपंचायतच्या बारा सदस्यांचे ते बीडीओला पत्र दिलेले तर बाबा ही ग्रामसभा खोटी झालेली, या खोट्या ग्रामसभा करू नका. आमच्या गावामध्ये गेली सयाजीराव देशमुख होते, रामदास जयराम देशमुख होते, रामचंद्र शेठ देशमुख होते, मुरलीधर बाबाजी देशमुख होते, मी होतो, घोलप होता, घाटकर होता, भुजबळ होता, एवढी सरपंच झाली. पण आतापर्यंत खोटी ग्रामसभा कधीच झाली नाही. आणि ज्या वेळेला मी बीडीओला सांगितलं का बा जिथं चित्रीकरण नाही ती ग्रामसभा तुम्ही धरताच कशी, ती तुम्ही रद्द करा ना.
तर ते विस्तार अधिकारी, तो जुना ग्रामसेवक हे अडचणीत येतील म्हणून त्यांची सारवासारव चालू राहील आणि त्याच्यामुळं ते आम्हाला ठराव द्यायला टाळाटाळ करायला लागली. आता आम्ही दारूचा ठराव घेतला, आम्हाला तो ठराव पाहिजे दारूबंदीचा.
दारूबंदी
त्याच्यानंतर आम्ही ठराव असा घेतला होता का बुवा हे मटेरियल कोतुळ शहरच्या रस्त्याला टाका, तो ठराव आम्हाला पाहिजे होता, कारण आम्हाला तो अधिकाऱ्यांना द्यायचे आहेत ना का बुवा आम्ही ठराव घेऊन तुम्ही मान्य केलेले नाही कोतुळ शहर ट्रस्टी आणि कोतुळ ट्रस्टचे खोटा झाला, तो एक ठराव आम्हाला पाहिजे होता धर्मदाय आयुक्ताकडे देण्यासाठी का बुवा हे खोटं केलंय म्हणून आम्हाला ते ठराव माहिती पाहिजे होते.
ट्रस्ट ट्रस्ट खोटा नाही, तीन महिने ठराव शिंदे
आम्ही तीन महिने फार कंटाळून गेलो ते हा ते ठराव ते द्यायला तयार नाही.
चेंज रिपोर्ट.
त्यांच्याकडे गेलो, लोकप्रतिनिधींना सुद्धा कल्पना दिल्या तरी ते द्यायलाच तयार नाही. आणि म्हणून मला बिडूशी माझ्याकडं हे रेकॉर्डिंग आहे बिडूची, मी बोललेलो का बाबा तुमच्या ग्रामसेवकाला सांगा का बाबा तू अडचणीत आणू नको, सामान्य लोक आहे आणि वसूल जर करायचा असेल ना तर टप्प्याटप्प्याने कर, ज्याची पाच हजार बाकी त्याचे दोन हजार घे, अडीच हजार घे, दुसऱ्या टप्प्यात घे, समजून उमजून घे. पण कोणाला शाळेत जायचंय, कोणाला युनिव्हर्सिटीतून दुकान उघडायचे, कोणाला काहीतरी करायचंय, एक तर मुलांना सर्व्हिस नाही, नोकऱ्या नाही, कुठेतरी आपलं काहीतरी धंदा पाणी करावं म्हणून युनिव्हर्सिटी मागतात आणि त्याही या ग्रामसेवकांना अडचणीत आणायच्या. मग त्यामुळं मग थोडंफार माणसाचा तोल जातो ना बोलण्यामुळे, रागाच्या भरात माणूस बोलतो आणि कधी बोलतो मुंडक्यापर्यंत आल्यावर मग माणूस थांबत नाही, मग माणूस बोलतो. त्या मुद्द्यावर शंकर असेल हे असेल ते बोलून गेले, हा एवढे काय फार विशेष नाही आणि काही हेतू नाही. पण हा ग्रामसेवक आठवड्यातून एक दोन दिवस येतो येतो तो येतो एक तासभर थांबतो आणि कुठेतरी बसतो, कुठेतरी उठतो, निघून जातो. असं नाही चालत. तू वेळ पूर्ण वेळ दिला पाहिजे, सरपंचाला बरोबर घेतलं पाहिजे, उपसरपंचाला बरोबर घेतलं पाहिजे, गावातून तू लोकांचं हे गोळा केलं पाहिजे, काय तुमचा निधी जो गोळा करायचा तो केला पाहिजे. आता तो एक आमचा कर्मचारी तो मरणाच्या दारात आहे पद्माकर म्हणून, त्याला मी चार वेळा सांगितले, अरे तू त्याला, अरे तो मेल्यावर काय त्या पैशाचा उपयोग आहे बाळा, त्याला पाच पंचवीस हजार तरी दे राव. नाही दिले राव या लोकांनी पैसे त्याला. काय वाटतं त्याची मला दा माझं का त्याचं सुद्धा मला फोन केलेले, पुण्याला ऍडमिट आहे राव. मग असं असेल मग लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही याला नाही सांगायला जायचं, मग कोणाला जायचं? आमचं काम काय मग? आणि ह्या गावाने ज्या वेळेला लोक आमच्यावर मतदान देऊन उपकार करतात, आमची कुठेतरी फेड करण्या करावं लागतं. आणि आम्हाला नाही सांगतील मग लोक कोणाला सांगतील? आम्हाला सांगून जर हे ऐकत नसतील तर सामान्य माणसांचं कधी ऐकणार? आणि ते काय सांगतात आम्हाला, त्यांचं ऐकत नाही म्हणून आम्हाला सांगतात. परस्पर काम झालं तर ते काय लिहितील आमच्याकडे सांगायला, ते बिचारी येतील, येऊन घेतील, निघून जातील. असा ह्या गावामध्ये प्रकार चाललेला आहे. आणि मग अनेक प्रकारचे आमचे दवाखाने आहेत, हे हे लोक लक्ष देत नाही. आरोग्यात सुद्धा विभागाचा फार बट्टाबळ झालेला आहे. नाही त्याला एवढं मोठं ग्रामीण रुग्णालय नाही बरोबर सेवा दिली जात. मग लोकप्रतिनिधी काय भजे खातात का? त्यांचं वचक नको का? आज काय झालेलं, सभापती नाही, सभापती नाही म्हणून अधिकाऱ्यांनी मनमानी काम करायचे.
आमदार सगळं जातं.
काहीच नाही ना, सगळं आमदारांना पाहिजे ना, मग आमदारांनी लक्ष नको द्यायला. आणि हीच चर्चा झालेली आहे. राधाकृष्ण विखे सुद्धा बोललेले, आम्ही त्यांच्या मिटिंगला होतो, ते म्हणे का जलजीवनचा एवढा मोठा पैसा येऊन बट्ट्याबोळ झाले. आमच्या गावातली योजना, आमच्या गावातली योजना ती अकरा कोटीची आणि या कोणाला तरी घ्यायची म्हणून ती पाच चार कोटी नव्वद लाखाला त्याचं एस्टिमेट केलं, पाच कोटीची एनओसी. हे काय कामाचं? आमच्या सगळ्या वाड्या वस्त्या राहिल्या, हांडेवाडी असेल, उभडवाडी असेल, भांगेवाडी असेल, इकडं पळसुंडी असेल, इकडं गोपाळवाडी असेल, या भागामध्ये पाणी नाही वा. आणि अशा पद्धतीने योजना राबवायची कसं आम्ही सहन करणार? या गावामध्ये आम्ही आम्हाला प्रमुख म्हणून म्हटलं जातं, आमच्या नावावर पॅनल निघातात लोक, आमच्या नावावर लोक मतदान करतात आणि त्याचा हा उद्रेक झाला.
त्याचा हा उद्रेक झाला सगळा. नक्कीच नक्कीच.
आणि त्यामुळेच आज एवढा ग्रामसभेला ग्रामसभेला सामान्य माणसाला त्रास होतो म्हणून ग्रामसभेला एवढे लोक जमले. येणे लोक दुकानं बंद करून इथं यायला, आणि त्यांना बी वाईट वाटलं ना, त्याला आमची बाजू धरतात ही, म्हणून यांच्यावर गुन्हे दाखल झाले.
आता ही ग्रामसभा होती.
निश्चित बोलण्यात त्यांनी जरा हे झालं,
नाही, निषेध सभा ही ही निषेध सभा ही निषेध सभा आम्ही नाही घेतली, ही ज्यांनी घेतली नाही, मी नाही घेतली, काही नाही, यांची यांनीच मिटिंग भरवली का का लोकांनीच गाव लोक सगळे ग्रामस्थ गावात फिरले आणि उद्या दुकान बंद करायचे. जर सीताराम पाटलावर आणि विजयावर जर गुन्हे दाखल होते तर सामान्य माणसाचं काय? हा कुठलाही अधिकारी येईल, त्याला जर सांगायला गेलं, आरोग्य अधिकाऱ्याला सांगायला गेलं, त्यांनी जर गुन्हा दाखल केला, त्यांनी जर सांगितलं का बा शासकीय कामामध्ये अडथळा आणला म्हणून गुन्हा दाखल, अरे तुम्हाला कामच सांगायचं नाही का म्हणून लोकांनी. आणि म्हणून अशा पद्धतीचं वातावरण ह्या गावामध्ये चाललेलं आहे. म्हणून याला हे कुठेतरी थांबावं. आमचं गाव गुन्ह्या गोविंदानं नांदणारं गाव आहे. आमच्या गावामध्ये सगळ्या समाजाचे लोक आहेत. तुम्हाला सांगतो एक उदाहरण, ज्या वेळेला इथं हे झालं, मुसलमानाची घरं पेटली, आमचे सगळे हिंदूंचे पोरं त्या घरावर गेले आणि त्या अग्नी वर मरणाची भीती नाही पाहिली, आग ते विझवलं. आणि त्या वेळेला हे लोकांचे घरं उभे करण्याकरता मी अख्ख्या तालुकाभर फिरून पैसे गोळा केले, सत्तर ऐंशी हजार सत्तर ऐंशी हजार गोळा करून पंच्याऐंशी हजार गोळा केले आणि त्यांचे घर उभे केले मुसलमानाचे. तेव्हा आमच्या इथं हा प्रकार.
नक्कीच. ज्या ठिकाणी ज्या वेळेला हा प्रकार घडला त्या सीसीटीव्ही मध्ये तुम्ही त्या ठिकाणी दिसतायत, तुम्ही देखील बोलताना त्या ठिकाणी दिसतायत. मात्र एनओसी दिली गेली आहे, एनओसी दिली गेली आहे, त्याच्यानंतर गुन्हे दाखल झाले. काय नेमके असं काय जादू झाली का त्यानंतर गुन्हे दाखल झाले?
ते असं आहे, एनओसी दिली गेली म्हणजे ते धनंजय देशमुख यांची खडकेश्वरची एनओसी होती आणि दहा बारा दिवसापूर्वी एक ग्रामसभा झाली आणि ग्रामसभेत ग्रामसभेने ठराव घेतला ते एनओसी देण्याबाबतचा, आणि तरी सुद्धा ग्रामसेवकांनी दहा दिवस आम्हाला टाळाटाळ करून ती एनओसी आतापर्यंत देत नव्हता. पण मी एक सकाळी दहा वाजता गेलो, पहिल्यांदा पाच दिवस पंधरा दिवस पंधरा एक महिला माळेवाड्यातल्या तिथं आल्या होत्या.
बाकीचे सगळे ठराव देत नव्हते.
कारण काय होतं त्यांचं, आमच्या गल्लीचं पाणी बंद आहे, रस्त्याचं काम चालू असताना त्या महिला त्याच्यामुळे तिथं आल्या होत्या. त्या महिला मला म्हणल्या, शंकर ग्रामसेवक आमच्या संघ बोलत नाही. म्हणलं तुम्ही बोला, तुमचा प्रश्न मांडला, ते काय बोलता नंतर मी बोलतो त्यांच्याशी. तर त्या महिलांनी त्यांचे प्रश्न मांडले, काहींचे घरकुलाचे प्रश्न होते, काहींचे पाण्याचा प्रश्न होता, काहींचा बरेच दाखल्यांचे प्रश्न होते. तर ग्रामसेवक त्यांना असे उत्तर दिले का मला काम आहे, तुम्ही चार पाच दिवसांनी या, माझ्या मागे लय काम पडेल, तुम्ही काय मला इथं हे करू नका, डिस्टर्ब करू नका, असं त्यांना उडत दिलं. महिला पंधरा एक महिला एकटी येणार, त्या परत परत ग्रामपंचायत येणार नाही. म्हणून मी भाऊसाहेबांना म्हटलं, भाऊसाहेब त्या महिलांचे काय प्रश्न आहे ते मांडा आणि त्यांना काढून द्या, काय असेल त्यांचं काम तर होत असेल तर करा, नाही तर त्यांना सांगा एवढ्या एवढ्या याच्यात. त्यांना ते बोलले असं की गेलं. मग मीच त्या महिलांना म्हटलो ते करतील नंतर, त्यांना काम वाटलं तर निघून जा. मला आमच्या एनओसीचं काम होते, मला म्हटले तुम्ही दहा वाजता जी एम एच टाइमनी जर ती बातमी लावली, त्यांनी ती बातमी लावताना ती पडताळणी करायला पाहिजे नव्हती का दहा वाजता पहिल्यांदा ग्रामसेवकांनी तिथं फुटेज, हे जर फुटेज निघत होतं दहा वाजता तुम्ही फुटेज निघायला पाहिजे.
बातमी आपण नाही लावली, Akole Times लावली.
M H M H Akole टाइम्सनी अकोले टाइम्सनी लावली, त्यांनी ती बातमी एकदम चुकीच्या पद्धतीने लावलेली आहे. माझा आक्षेप आहे त्यांना, त्यांनी त्याची सत्यता पडताळणी पडताळायला पाहिजे नव्हती. त्या सत्यता असं आहे का त्या महिला आल्या, त्या महिलांचं त्यांनी ऐकलं नाही. त्याच्यानंतर मी त्यांच्याशी ग्रामसेवकाशी बोललो, त्यांच्याशी थोडं त्यांना बोललो, मी बोललो बोललो आणि त्या ग्रामसेवकाला मग ते एनओसीचं ते आम्हाला असे म्हटले का दहा वाजता दहा वाजता गेल्यानंतर ते म्हटले चार वाजता या, तुम्हाला ती एनओसी देतो. आम्ही दहा वाजता नंतर त्या महिला बिलना त्यांना काढून गेलो आणि आम्ही बी निघून गेलो. म्हटलं चला चार वाजता बोलावलं, चार वाजता जाऊ. मग चार वाजता पण आम्ही गेलो, चार वाजता गेलो तो म्हणतो मला काम आहे, तुम्ही बुधवारी या. त्याच्यात रेकॉर्डिंग मध्ये सुद्धा आहे.
म्हणजे थोडक्यात तिथं तो वाद झाला आणि त्याच्यानंतर एनओसी मिळाली की अगोदरच मिळाली होती?
नाही, वाद झाल्यानंतर एनओसी दिली.
किती वेळाने दिली?
अं, त्या हे चाललं असताना अर्ध्या तासामध्ये तेवढे दिले.
अर्धा तास. मग सगळं एनओसी दिले, जो वाद झाला तो तिथंच मिटला, नंतर एनओसी दिली, मग गुन्हा दाखल का झाला?
मग गुन्हा असा झाला का ग्रामसेवकाला असं वाटत होतं खडीकेशर म्हणजे एक पैशाची गिरण आहे आणि त्याच्यातून त्यांना त्या एनओसी बद्दल दोन लाख रुपयाची त्यांची मागणी होती आणि ते दोन लाख रुपये द्यायला धनंजय तयार नव्हता. तो म्हणत होता ग्रामसेवकाचा रिस्तर ठराव झालाय, तुम्ही रिस्तर आहे, मी काय खोटं मागत नाही, तुम्ही व्हिडिओ चित्रीकरण पहा मग ते द्या मला. पण ग्राम ग्रामसेवकाचं असं म्हणणं होतं का मला दोन लाख रुपये द्या, मी लगेच देतो. पण मग हे सगळं वाद झाल्यामुळे त्यांनी दिलं. मग ते दोन लाखाचा पडदा पाडला आणि मग ती एनओसी आम्हाला दिली त्यांनी. आणि मग ते दोन लाख रुपये नेले तर मग आता आम्ही इकडे तिकडे बोलणार तर त्यांनी त्याच्यामुळे आमच्यावर गुन्हे दाखल केले.
ते दोन लाख कोणाकडे मागितले?
दोन लाख माझ्या का मागितले होते का धनंजय धनंजय माझा मित्र आहे, मी त्याच्याबरोबर राहतो, तू त्याच्याकडून दोन लाख रुपये घे म्हणजे तुला ती एनओसी आम्ही लवकर देऊन टाकतो.
म्हणजे हे सगळा प्रकार हा घडलेला आहे. नक्कीच म्हणजे हा जो काही प्रकार आहे हा घडलेला आहे आणि जे काही ग्रामसेवक असतील त्यांनी देखील त्यांची बाजू मांडावी. दोन लाख रुपयाचा आरोप त्यांच्यावरती झालेला आहे आणि जे काही गावामध्ये जे काही गट पडले आहेत त्या दोन्ही गटांनी आता कुठेतरी कोतुळकरांसाठी सर्वसामान्यांसाठी एकत्रित यावं, हे गाव पुण्या गोविंदानं कसं नांदेल हे देखील पाहावं. या ठिकाणी राजू पाटील राजू पाटील देखील आहेत. राजू पाटील, एक शेवटचा प्रश्न मला तुम्हाला करायचा आहे. जे काही पाठीमागच्या वेळेला ट्रस्टीचं झालं, जे काही मध्यंतरी समिती आली होती, चौकशी समितीचं पुढे काय झालं नेमकी कळू द्या.
या ठिकाणी मध्यंतरी जी खोटी दोन नऊची जी ग्रामसभा दाखवली गेली आणि त्या ग्रामसभेमध्ये देवस्थान ट्रस्टचा ठराव असेल किंवा अजून दारू लायसन्सचा ठराव असेल बारचा, हे ठराव सभा न होता झाले आणि हे सभा ठराव झाले नाही म्हणून आम्ही एक तक्रार दाखल केली ती बीडीओंक, त्या ग्रामसभा खोटी दाखवली याची चौकशी व्हावी. ती चौकशी होण्यात आम्ही बीडीओंनी विस्तार अधिकाऱ्यांना पत्र काढलं, त्यांनी मग ती चौकशी समिती लावली.
नाही, चौकशी समिती आली, आपण त्या बातम्या देखील केलेल्या आहेत, सगळ्यांनी हरकती नोंदवलेल्या आहेत, कोणाचं काय म्हणणं आहे ते सुद्धा झाले.
हो,
चौकशी काहीच कारवाई केली नाही,
पुढं काय झालंय?
मग ती चौकशी झाल्यानंतर त्याच्यात सभा रद्द केली नाही, परंतु जो ठराव झालेले आहेत हे ठराव त्यांनी तो देवस्थान ट्रस्टचा हा ठराव बेकायदा त्यांनी त्याच्यात घातला गेला.
कारवाई नाही केली नाही काहीच.
तो घातल्यामुळं त्यांनी कारवाई करायची तर त्यांनी न केल्यामुळं आम्ही ते ठराव घेतले, त्यांचा चौकशी अहवाल घेतला आणि सीताराम पाटील असतील, धनू असेल, शंकर असेल, आम्ही हे सिवंकला गेलो. सिवंक दाखल केल्यानंतर त्यांना ग्रामपंचायत विभागाचे डेप्युटी सीओंना बी सांगितलं, शेवाळे साहेब होते त्यांना बी सांगितलं की कुठेही ग्रामसभा घेऊन त्यांनी हा ठराव देवस्थान ट्रस्टचा याच्यात चुकीचा दाखवलेला आहे, त्याबद्दल तुम्ही त्याची तातडीने चौकशी करा आणि जे संबंधित ग्रामसेवक असतील किंवा कोणी सरपंच असतील जे ठराव करणारे यांना तात्काळ निलंबित करा किंवा त्यांच्यावर कायदेशीररित्या कारवाई करा. परंतु ते सुद्धा अद्याप तीन महिने उलटून गेलेले, यात कुठल्याही कार्यवाही सीओंनी, डेप्युटी सीओ असतील किंवा ग्रामपंचायत विभागाचे सीओ असतील यांनी कुठल्याही प्रकारची कार्यवाही या संबंधित केली नाही. आणि म्हणून त्यानंतर काही ठराव झाले, ते ठराव काही वेळेत मिळत नव्हते. आमचा धनुचा एक ठराव होता तो बी आणि इतर ठराव आमचे देवस्थानचे, आमचे हे मटेरियल कोतुळेश्वर देवस्थानला टाकायचं, असे जे काही ठराव झाले हे सुद्धा ठराव अतिशय तीन तीन महिने तो देत नव्हता, चार चार महिने. मध्यंतरी एक महिना ग्रामसेवकांनी लग्नाची रजा टाकली, तो एक महिना गेला. त्याच्यानंतर आल्यानंतर आम्ही वारंवार तिथं जायचो, आमचे फुटेज तपासून पहा आम्ही किती वेळा ती मागणी केली ठरावांची, परंतु ते कालचं जे पर्यावरण याच्यात रूपांतर झालं तर ह्याचा स्फोट झालेला आहे कालचा. म्हणून ग्रामपंचायतच्या ग्रामसेवकांना सुद्धा काही अधिकार असतात, त्यांचे सुद्धा कर्तव्य असतात, त्यांनी ते वेळेत पार पाडायचे असतात. हे न पाडल्यामुळे तो उद्रेक झाला. आणि म्हणून काल डी जे देशमुख असतील, सीताराम पाटील असतील, मी तर बाहेर गेलतो, मी ते नव्हतो, मी त्या आमचा गाव चलो अभियान आणि भाजपचं त्या निमित्ताने मी बाहेर गेलतो, परंतु हे असताना त्या ठिकाणी पुन्हा त्यांना डावलण्यात आलं आणि मग तो उद्रेक झाला आणि ते तिथं त्यांना बोलले बोलले पण निश्चित बोलले आणि त्यांच्यावरती काल गुन्हे दाखल झाले. आमच्या कोतुळ ग्रामपंचायत स्थापना झाल्यापासून इतिहासात कुठल्याही प्रकारे कुठल्याही लोकांवर गुन्हे दाखल झाले नव्हते, परंतु ते आज या ग्रामसेवकांनी केल्यामुळं आज जो गाव बंद ठेवण्याचा जो स्वयंघोषित तो निर्णय घेतलाय सर्व व्यापाऱ्यांनी, म्हणून आज तो गाव बंद ठेवून इथं निषेध सभा झालेली आहे.
सचिन, अगदी थोडक्यात एक कोतुळकर म्हणून, सर्वसामान्य म्हणून सगळे दोन्ही बाजू बघितल्यानंतर कोतुळकरांना काय वाटतं, हे गाव शांत राहिलं पाहिजे की नाही?
काय होतं, अटल बिहारी यांचं एक वाक्य वाक्य आहे पाठीमागे, एक अटल बिहारी वाक्य म्हणले होते, पार्टी आएंगी जाएंगी, सत्ता आएंगी बनेंगी बिगडेंगी, ग्रामपंचायत तो यही रहेगा, ग्रामसेवक पण इथंच राहणार आहे. म्हणून दोन्ही बाजूच्या लोकांना त्यांनी व्यवस्थित हँडल केलं पाहिजे, व्यवस्थित विचारपूस पाहिजे का नेमकी इकडली बाजू तिकडली बाजू ऐकून मग त्याच्यावर निर्णय घेतला पाहिजे. एकच बाजू घ्यायची आणि कुठंतरी बाजूला जायचं आणि मग गावात उद्रेक, अशांतता, कायम अशांतता भंग सारख्या गावकऱ्यांचं काम आहे, गावगुंडांचं काम आहे, नक्कीच काम नाही, कारण तो एक अधिकारी आहे आणि ग्रामसेवक म्हणजे जनतेचा तो सेवक आहे. या निमित्ताने जर कुणी जर एनओसी कामं मागत असेल तर त्यांनी समजून उमजून घेऊन त्यातलं त्यांनी द्यावं, फक्त एवढीच अपेक्षा एक सर्वसामान्य माणूस म्हणून मला वाटतं. परंतु या सगळ्याच्या मुळाशी जर कुणी असेल, मी थोडंसं गावांतर होईन तरी पण बोलतो कारण ते महत्वाचं आहे, त्याच्याशी संलग्न आहे. कारण यस कारण माननीय आमदार साहेबांना पाठीशी घालतात म्हणून त्याच्यावर गुन्हे दाखल करा, म्हणून त्याचं हे करा, म्हणून त्याचं ते करा, मी आहे घाबरू नका. तर ते आता आमदारांचा स्वभाव तुम्हाला गणेश भाऊ चांगला माहिती आहे, कोणाला हाणणं मारणं जोडणं धरणं, मग आता हे साहजिक गोष्ट आहे का एवढ्या मोठ्या माणसांवर समजा विजय साहेब असतील, सीताराम पाटील ज्यांनी अध्यक्षपद भूषवलेलं आहे, अशा लोकांवर जर गुन्हे दाखल केले तर आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसांनी काय ताकद वर ग्रामपंचायतीची पायरीवर चढून जाण्याची? आमच्या सारख्यांना सुद्धा भीती वाटायला लागली. आज जो गावकऱ्यांनी निर्णय घेतला अतिशय चांगला आणि सुज्ञ निर्णय घेतला, कारण तो सर्वसामान्य माणसाच्या जनतेच्या मनातला निर्णय होता आणि तो सर्वसामान्य माणसांनी घेतलेला निर्णय का तर अशा माणसांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, यांना बळ दिलं पाहिजे, कारण ते आपल्या सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी लढतात म्हणून त्यांच्याबरोबर उभं राहिलं पाहिजे. आमचे राजू पाटील असतील, हे असतील, सगळं सर्वच आमचे नेते आहेत, आम्ही त्यांच्याबरोबर मी खांद्याला खांदा लावून काम करतो. आम्हाला जर अडचण आली निश्चित आम्ही त्यांच्याकडे जातो, त्यांच्यावर जर गुन्हे दाखल होत असेल तर हे चुकीचंच आहे. परंतु दुसरी एक याच्यातली अशी गोष्ट काय, यावेळेस जर पाणी सोडलं, आमदार साहेबांनी जे पाणी सोडलेलं आहे तीनशे सहाशे पाणी होतं, तीनशे चोवीस पाणी सोडलंय, गाळमुरीच्या वर फक्त दोन फूट पाणी ठेवलंय, म्हणजे कोतुळकर मारले, मोगरसवाले मारले, पांगरीवाले मारले, पाणी काय त्यांनी बनवलं नाही, एक किटीवर कधी बांधलं नाही, पाणी कुठं अडवलं नाही, पण सोडण्याचं बाकी धाडस तीनशे चोवीस एम सेफ्टी एवढं पाणी सोडण्याचं धाडस कुठून येते? मग पाणी कुठं विकलं का काय, काय केलं का काय, ही शंका कुशंका सगळ्याच गोष्टी मनात आहे. परंतु याच्यावर तुम्हीच त्यांना उलटा जाब विचारला पाहिजे, एवढं पाणी यावेळेस का? मागच्या वेळेस एकशे सत्तावन्न पाणी सोडलं ह्याच टायमिंगला, ह्याच वेळेस आम्ही तर रातचे कुलप तोडून पाणी सोडतो, कारण पुलाचं काम करायचं होतं.
तो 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 पाण्याचा मुद्दा वेगळा आहे. कोतुळकर त्यासाठी मोठं आंदोलन करतायत, लढतायत, आपण पाहिलेलं आहे.
हा असं ते बरोबर
जे काही गुन्हे दाखल झालेले आहेत पोलीस तपासामध्ये सगळं समोर येणार आहे.
सर.
परंतु जे काही ग्रामसेवक आहेत, ग्रामविकास अधिकारी या ठिकाणचे आहेत, त्यांच्यावरती जो काही दोन लाख रुपये त्यांनी मागणी केली असा आरोप त्यांच्यावरती झाला आहे. दुसरे म्हणजे विजय देशमुखांच्या भाषणामध्ये बबलू देशमुख यांच्यावरती जे काही घणाघात झालेला आहे त्यांना देखील त्यांची बाजू मांडण्याचा हक्क त्यांना आहे. परंतु कोतुळकर या गावामध्ये शांतता कशी नांदेल या दोन्ही जे काही गट आहेत आणि ग्राम विकास अधिकाऱ्यांनी कामकाज केलं पाहिजे. मात्र जे काही राजकारण हे राजकारण गावकरी करत बसतील, गट करत बसतील, ग्राम विकास अधिकाऱ्यांनी स्वतःची जी काही जबाबदारी आहे ही पूर्णपणे पार पाडली पाहिजे. कोणाचीही अडवणूक केली नाही पाहिजे आणि सर्वांना सांभाळून हे गाव गाडा पुढे प्रयत्न केले पाहिजे, अशीच मागणी आता सर्वसामान्य कोतुळकरांची. कॅमेऱ्यापुढे मात्र ते बोलायला पुन्हा नांदावी. प्रतिनिधी.